Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नर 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 आणि नजर लागासारखी सेटिंग.
सेटिंग. एक झाड नाही, दोन नाही, तर अख्खी बाग ही अशी आहे.
तर हे Rama Agrotech हे पहिल्यांदा मला माहीत नव्हतं. मी पहिल्या बाराला हे घरच्या घरी चालू केलं होतं नियोजन, पण फेसबुकच्या माध्यमातून मला नंबर भेटला. तर जवळ ह्याला रासायनिक 90% वापरलेलंच नाही. जवळ 325 झाड आहेत, त्यातील आज अजूनपर्यंत जर एकही झाड फेल गेलेलं नाही.
नंतर
हे लोड होईल म्हणजे मी पण विश्वास ठेवला नव्हता की ड्रॉपिंग झाल्यावर एवढा लोड होईल.
याला म्हणायचं रामा है तो कमाल है, विषय गंभीर, Rama Agrotech खंबीर. नमस्कार शेतकरी बंधूंनो, कशी आहे बाग? आहे का कुठे जागा मोकळी? कधीच आहे पाणी ही?
ऑक्टोबर, 1 ऑक्टोबर.
1 ऑक्टोबरचं म्हणजे सगळ्यात खराब वातावरण,
एप्रिल 1 तारखेचं.
सगळ्यात खराब वातावरणातली ही बाग सेटिंग झालेली ऑगस्ट भारातली
म्हणजे नर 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 आणि नजर लागासारखी सेटिंग.
सेटिंग. याला म्हणायचं रामा है तो कमाल है, विषय गंभीर, Rama Agrotech खंबीर.
तर ही सेटिंग बघू आणि ह्या सेटिंग बघितल्यानंतर आपण जे शेतकरी आहेत त्यांची पण आपण ओळख करणारच आहेत, त्या शेतकऱ्यांना आपण भेटणार आहे. तोपर्यंत ही बाग बघून घ्या तुम्ही आधी, कारण बाग बघितल्याशिवाय कळणार नाही कसं आहे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर.
एक झाड नाही, दोन नाही, तर अख्खी बाग ही अशी आहे.
होय, फटं सुद्धा वाकायला लागलं.
सध्याची कंडिशन अशी आहे.
आमचे शेतकरी बंधू सर्व्हिसमध्ये असल्यामुळे त्यांना थोडे काम करायची अडचण येते फट बांधायला, ते त्यांना कळलं नाही कसं फट बांधावं. आपण त्यांना विचारणारच आहे आणि त्यांची पण ओळख करून घेणारच आहे. त्या
अशा ह्या खडतर प्रवासातनं ज्यांनी आपली जिद्द, मेहनत, कष्ट, संयम ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून ही जे हे एक अप्रूप असं फळ आपल्या बागेत सेटिंग केलेलं आहे. अशा या आपल्या शेतकरी बंधूंची आपण आज या ठिकाणी ओळख करून घेऊया. तर नमस्कार सर,
नमस्कार.
पहिल्यांदा
तुम्ही प्रथम आपलं नाव सांगा, तुमची ओळख करून द्या महाराष्ट्रातील आपल्या इतर शेतकरी बंधूंना.
विशेष म्हणजे हा काय आपला पहिला भार नाही. ह्याच्या अगोदर आपण मागच्या वर्षी पण ह्या रामा ॲग्रोटेकच्या उत्पन्नावर ह्यांचा पहिला आपण मागच्या वर्षी काढलेला आहे भार, काढून दिलेला आहे.
उत्पादन काढून दिलं.
आता हा आपण दुसरा भार आहे, तर ह्यांना आपण ह्यांच्याकडून जाणून घेऊया कशी म्हणजे ह्यांची ओळख रामा ॲग्रोटेकची कशी ह्यांना
जाणून घेऊया रामा ॲग्रोटेकशी कसा संपर्क झाला, त्यांनी रामा ॲग्रोटेकची सुरुवात कशी झाली, गेल्या वर्षी कुठले प्रोडक्ट वापरले त्यांना रिझल्ट कसा आला आणि या वर्षी कुठले प्रोडक्ट वापरले त्यांना त्यांना आलेला रिझल्ट.
साथ झाला, सुरुवात कशी झाली,
तर नमस्कार सर, तुम्ही प्रथम आपली ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव रविकिरण अशोक चव्हाण, मुक्काम पोस्ट सारोळे, तालुका मोहोळ. तर हे रामा ॲग्रोटेक हे पहिल्यांदा मला माहीत नव्हतं. मी पहिल्या बाराला हे घरच्या घरी चालू केलं होतं नियोजन, पण फेसबुकच्या माध्यमातून मला नंबर भेटला आणि त्याच्यामार्फत आमची ओळख झाली, कॉन्टॅक्ट झालं. मला वाटतं बाग पहिल्या भाराला धरल्यावर 3 महिन्यानंतर आमचं इंट्रोडक्शन झालं आणि त्यानंतर आम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट चालू केले वापरायला.
कॉन्टॅक्ट झाला.
तर पहिला भार एकदम सक्सेस झाला, निम्म्यापासून असूनही सक्सेस झाला. म्हणून आम्ही रेस्ट पिरियडपासून आता रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरायला चालू केलेत यावेळेस. आणि याचं 1 ऑक्टोबरचं इत्रेल आहे आणि पावसामुळं पूर्ण कळी नर निघून हे ड्रॉपिंग झाली. मला वाटतं 10%
पहिल्यांदा म्हणजे 1 ऑक्टोबरला आपण पानगळ केली, सगळे नर निघालं.
हां नर निघालं होतं, एक 10%
नर निघालं की पण नर निघाल्यानंतर तुमची मानसिकता काय झाली?
नर निघाल्यानंतर माझा खर्च एवढा झाला होता की मी ह्यांना सरळ सांगितलं होतं की खर्च मला झेपत नाही याच्या पुढं, तुम्ही मला कमी खर्चात काय असेल ते बघा. ते त्याच्यानंतर जी ही आता परिस्थिती ही आहे,
बरं, पण तुम्ही असं म्हणल्यानंतर तुम्हाला पुढून उत्तर काय भेटलं?
त्याने फक्त एकच सांगितलं की तुम्ही फक्त खर्च करायला तयार ठेवा, बाकीचं आमच्या आम्ही बघतो, माल नाही निघाला तर आम्हाला बोला.
बोला.
हां, मग हे साध्य झाले का नाही?
आता ही रिझल्ट समोर आहे, सांगायचं का
समोर आहे. समोर म्हणजे कसं आहे, मन भरून नाही का कसं आहे, उगा असाच आहे?
समोर म्हणजे आता आणखी ही माल लहान आहे, ज्यावेळेस माल आणखी मोठा होईल त्यावेळेस हे झाड पानापेक्षा माल मला वाटतं जास्त दिसेल.
म्हणजे तुम्ही जास्त दिसेल.
जास्त दिसत.
म्हणजे ज्यावेळेस तुमची मानसिकता थोडीशी खचलेली होती, ज्यावेळेस तुमच्या मनात जरा थोडंसं नकारात्मक विचार आलतं, त्यावेळेस तुम्हाला एक पॉझिटिव्ह विचार देऊन एक संयम ठेवून विश्वास देण्याचं काम रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून भानवसे सरांनी केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट आज हा तुम्हाला इथं आपल्याला बघायला मिळतोय.
आता तुम्ही तुमच्या बी बऱ्याच संपर्कात तुमचे मित्र किंवा बाकीचे कोण डाळिंब आहेत धरलेले तुमच्या बरोबर, त्यांच्या तुमचं आणि त्यांचं बोलणं होत असणार आहे कंटिन्यू.
हो.
त्यांच्यात आणि तुमच्यात काय डिफरन्स आहे आता सध्या?
त्यांच्या तर माझ्या डिफरन्स म्हणजे एवढाच आहे की त्यांचं जे नियोजन आहे ते त्यांचं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरत नाहीत, पण त्यांच्यावर मला वाटतं बऱ्याचपैकी काय इतर रोगाचा, तेलाचा किंवा असेल प्रादुर्भाव जास्त झाला आणि कंट्रोल न झाल्यामुळे त्यांच्या बागायला उत्पन्न जरा म्हणजे माल कमी सेटिंग झालेला आहे.
सेटिंग कमी झालेला
सेटिंग झाले म्हणजे तुमच्या बरोबर तुमच्यासारखं त्यांच्या बागावर नर निघालं होतं का? कारण आत्ताच्या हां
नर नर निघालं होतं पण त्यांचं ड्रॉपिंग जास्त झालं आणि पाठीमागून जे सेटिंग व्हायची ती कमी प्रमाणात झालेली आहे.
हां म्हणजे डिफरन्स फक्त हेच आहे की त्यांना सांगणारं किंवा एक एनर्जी देणारं कोण नव्हतं जे तुम्हाला भेटलं.
हां,
तुम्हाला आता तुम्ही कसं म्हणला की ह्यांनी फक्त एकच सांगितलं, तुम्ही फक्त करा, बाकीचे आम्ही बघतो.
बघतो, म्हणजे
हा जे विश्वास तुम्हाला भेटला ह्या जोरावर तुम्ही म्हणजे हे तुम्ही कारण तुम्हाला जे विश्वास बसला नसता तर तुम्ही हे उभा करू शकला नसता.
हे विश्वास बसायचं कारण म्हणजे पहिल्या वेळेस सक्सेस झाल्यामुळे हे विश्वास ठेवला
हां,
ठेवला. बरोबर आहे,
नसेल तर ते पुढचे जे परिस्थिती आहे ते शेतकरी दुधा मनस्थितीत असतो, पण पहिला विश्वास असल्यामुळे पुढं कंटिन्यू चालू केलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कंटिन्यू चालू ठेवलेलं.
कंटिन्यू चालू केलं.
पर ही
बरं, आणखी एक सांगायचं विशेष म्हणजे की जे तुमचे कोण मित्र असतील, जे कोण हे असतील, इतर शेतकरी बंधू तुमचे डाळिंब उत्पादक आहेत, ते रासायनिकचा वापर करून त्यांनी म्हणजे त्यांच्या शेड्यूल प्रमाणे ती बाग चालू आहे आणि आपली ही पूर्ण जैविक उत्पादनावर आपली बाग ही झालेली आहे, सक्सेस झालेली आहे. तर तुम्ही काय एखाद्या आपल्या या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना किंवा तुमच्या गावातील असतील किंवा इतर तुमचे कोण मित्रमंडळी असतील, ह्या शेतकरी बंधूंना तुम्ही एक सल्ला द्यायचा झाला तर काय द्यायचा? जैविक आणि रासायनिक ह्याच्यामधला
आता ह्याला
जैविक रासायनिकला बी फरक आणि म्हणजे तुम्हाला जे आता तुम्ही मागच्या वर्षीपासून तुमचं डाळिंब चालू झालेलं आहे आणि बाकीचे बी डाळिंब उत्पादक आहेत, म्हणजे जे नवीन लावणारे आहेत की त्यांना बी तुमच्याकडून काय असं एक सल्ला भेटला किंवा एनर्जी भेटली पाहिजे.
फरक आणि
कारण त्यांनी आता कसं झालेलं आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना काय तर सांगून की आता समजा एक उदाहरण फॉर एक्झाम्पल, नर निघाले की नर निघाले म्हणजे विषय संपला, बाग गेली, तुम्ही का अपदू नका, खर्च तुमचा वाढत जाणार आहे, तुम्ही करणार.
फेल जाते.
आता ही कंडिशन तुम्ही अनुभवलेलं आहे, हे अनुभवलेलं तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय अनुभव सांगणार, म्हणजे काय सांगणार तुम्ही? म्हणजे तुम
जैविकचा फरक म्हणजे मला काय, मला वाटतं जवळ ह्याला रासायनिक 90% वापरलेलंच नाही
नाही
मागच्या वर्षीपासून आपण ह्याला रासायनिक दिले नाही,
पहिल्यापासून, म्हणजे रासायनिक. आता मी इतर शेतकऱ्याचं ऐकतो रासायनिक वापरणाऱ्याचं की ते माझ्या रानामध्ये एवढी रोपं गेली, एवढी फेल गेली, मर रोग आला, हे आला, पण आपली जवळ 325 झाडं आहेत त्यातील अजूनपर्यंत जर एकही झाड फेल गेलेलं नाही.
गेलेलं नाही,
गेले नाही. आणि अजून एक ह्याच्यात एक मागच्या वर्षी ह्याला आपण कंटिन्यू जैविक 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 दिले, त्यामुळे ह्या वेळेस तुम्हाला काय त्रास झाला का असं म्हणजे एकदम ह्याला हे करण्यात, डाळिंब तयार करण्यात, म्हणजे सेटिंग करण्यात किंवा हे
हां, नाही, ह्या सेटिंगमध्ये फक्त ते वातावरणामुळे थोडा
एवढं पण एवढं वातावरण खराब असताना पण
वातावरणात चालत
हां
कोणी विश्वास ठेवू शकणार नाही. कारण ही बाग अशी लोड होती कधी मार्च, फेब्रुवारी, मार्च नंतर
ही लोड होईल म्हणजे मी पण विश्वास ठेवला नव्हता की ड्रॉपिंग झाल्यावर एवढा लोड होईल.
होईल.
होईल. म्हणजे शेतकरी बंधूंना सांगायचं तात्पर्य की रासायनिक आणि जैविक याच्यामध्ये जर बघितलं तर जमीन आसमानचा फरक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो की जैविकचा रिझल्ट हा रासायनिकपेक्षा जास्त प्रमाणात आहे.
फक्त ह्यातनं समजून घ्यायचं फक्त एकच आहे की शेतकऱ्यांनी की तुम्ही जे इतर चर्चा करता म्हणजे विचार, ह्याला विचार, त्याला विचार, ह्या चर्चेतनं काय होतंय तुमचं निगेटिव्ह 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 तयार होत जाते. ही निगेटिव्हिटी तयार झाली की माणूस खचत जाते, खचत झालं की माणूस ढिला पडतंय, ढिला पडले की तुमची बाग फेल जाते. की हे ह्यांनी फक्त काय केलेलं आहे स्वतः आणि एकच एकच म्हणजे एकच वचन ठेवले, म्हणजे एकावरच विश्वास ठेवला.
विश्वास ठेवला,
त्यांनी फक्त एक तत्व पाळलं की तुम्ही आहे ना की झाला विषय. आणि ह्यांनी किती जरी सांगणारे असले पण त्यांनी लक्ष दिलं नाही.
ऐकलं नाही.
नाही, शेतकरी कसं आहे, फक्त बघतो खर्च जास्त. आता रामा ॲग्रोटेक आहे पण रिझल्ट आहे, पण ते शेतकऱ्याची मानसिकता असते की आपल्याला कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळायला पाहिजे, पण त्यामुळे इतर ज्या कंपन्या आहेत जैविकच्या आहेत त्याच्याकडे वळतात. पण हे जरी प्रोडक्ट महाग असले तर रिझल्ट पण तसाच आहे.
हां, म्हणजे तुम्हाला त्याची खात्री बसली, कारण काल गेल्या वेळेस तुम्ही वापरले, ह्या वेळेस तसेच हे आता हे जे आहेत ते सर्व्हिस करतात, ह्यांच्या खांद्याला खांद्याला लावून मागं जे बघणारे ह्या डाळिंबीचं जे म्हणजे आबदणारे कष्ट करणारे हे आहेत त्यांचे वडील म्हणजे हे काका.
या पुढं
कारण ह्यांच्या हे सर्व्हिसला गेल्यानंतर जे पाठीमागं जे पाणी द्यायचं किंवा बाकीच्या गोष्टी जे म्हणजे लेबर फेबर जे बागाच काम करतात, जास्त कष्ट करणे काम हे करतात.
वडील.
हां, तर ह्यांना पण आपण ह्यांच्याशी, कारण ह्यांचा पण आपण मागच्या वेळेस व्हिडिओ काढलेला शेवटला हार्वेस्टिंगला, की कारण हार्वेस्टिंगच्या टायमाला आपण हेच बोललेले होते. तर ह्यांच्याकडून आपण मागच्या वर्षीचं आणि ह्या वर्षीची प्रतिक्रिया जाणून घेऊ, म्हणजे ह्यांना काय वाटतंय की डाळिंब बागेमध्ये. काका नमस्कार. तर तुम्हाला मागच्या आता काय वाटतंय तुम्हाला बागेत बघितल्यानंतर?
नाही, गेल्या वर्षीपेक्षा यंदा ह्या वर्षी जरा बरं वाटतंय.
बरं वाटतंय. बरं म्हणजे काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे म्हणजे तुम्हाला आता सुरुवात केली ती तुमचा अनुभव काय सांगा तुम्ही, कारण आता जुने म्हणजे जुने झालेला होता आता शेती करून, आता हे काय नवीन आहेत, तुम्ही जुना अनुभव म्हणजे काय सांगचाल जुन्या आता आता पण?
जुने शेतकरी
जुन्यात आणि नव्यात म्हणजे आता काय आहे, नर ज्या टायमाला निघाल त्या टायमाला आम्ही सुद्धा घाबरून गेलतो आणि ह्याने आम्हाला आधार दिला की तुम्ही काळजी करू नका,
हां
ह्यानी म्हणजे कोणी?
हे साहेबांनी.
साहेबांनी, रामा ॲग्रोटेक.
साहेब म्हणजे रामायण. बर, म्हणजे
मग त्यानंतर मग आम्हाला म्हणजे ती ही नर संपल्यावर तुमची मादी निघते, ठीक आहे, आम्हाला खाते. मग ह्याने आम्हाला आधार दिल्यामुळे आम्ही सुद्धा शांत बसलो आणि त्यानंतर मादी निघाली, फळ भरपूर लागलं आणि
बरोबर, चालतं या मग घोटाळा करू नका.
म्हणजे तुम्ही
त्याच्यामुळं आमची मनात शांती झाली.
हां चालतंय.
तुमचा बी विचार झाला तर तुम्ही इतर शेतकऱ्याप्रमाणे तुम्ही बी त्या लाईनीत बसला होता की होत नाही होत नाही होत नाही नाही चाललं, तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटली किंवा तुम्हाला एक विश्वास दिला किंवा एक तुम्हाला चॅलेंज केलं की होत आहे की होणार म्हणजे होणार.
होत ना ना विश्वासाप्रमाणे आम्हाला सुद्धा विश्वास चांगला भेटला बरं का.
हां,
हा, म्हणजे त्यांनी जे शब्द दिला ते पाळला.
त्यांनी शब्द दिलेला तेवढा चांगला
म्हणजे तुम्हाला जे शब्द दिला ते पूर्ण झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे.
पूर्ण झाला, पूर्ण झाला.
तर तुम्ही सर्व्हिस करत करत इथं डाळिंब करताय, बरेच शेतकरी जे आहेत की माझं सर्व्हिसदार जमत नाही जमत नाही म्हणतात, तुम्ही सर्व्हिसदार असून एवढं हे करता, तुम्ही त्याचं काय म्हणजे इतर सर्व्हिसदार जी शेती आहे त्यांची
चल.
शेतकरी
पडाका शेती आहे, करणं होत नाही करणं होत नाही, पण तुम्ही त्या लोकेशनला काय देणार आहे?
नाही, आता हे कसं शेती करायची म्हणजे पहिल्यापासून शेती करत करत परत सर्व्हिसला लागली, त्यामुळे शेती सोडून चालणार नाही. आणि जरी सर्व्हिस असली तरी शेती ही करायलाच पाहिजे, कारण शेतीत केल्यानं आपला शरीराचा व्यायाम होतो आणि प्लस आपल्याला जे काय असेल ते शेतीतलं घरच्या घरी उत्पन्न भेटतं आणि घरच्या घरी खायला भेटतं. त्यामुळे नोकरी असली म्हणून शेती करायची सोडून ये, जसा वेळ मिळेल तसा स्वतः काम करावं, नसेल तर इतर लेबर लावून का होईना पण ते मेळ लावून करायला पाहिजे.
बरं, मला फक्त सांगा तुम्हाला हे डाळिंब करायला काय अडचणी असं काय असं जाणवतंय का तुम्हाला? भीती भीती काय असं वाटत आता काय राहिली का तुमची?
नाही, आता पहिल्यांदा तर काय माहीत नव्हतं, इतर मित्रांच्या सांगण्यावरून लावली, पण त्यांच्या म्हणण्यानुसार न करता हे जे रामा ॲग्रोटेकचे जे शेड्यूलनुसार चाललं त्यानुसार आपल्याला चांगला रिझल्ट भेटला.
म्हणजे तुम्ही टायमिंगला केलं, टायमिंगला तुम्ही आबदला जे व्यवस्थित केलं, त्यामुळे तुम्हाला हे बघायला भेटले.
तुमचे आता मित्र आहेत ज्यांनी म्हणजे डाळिंब शेती करायला लावली, त्यांच्या डाळिंब आणि तुमच्या डाळिंबात काय फरक आहे आता?
मग तेच तर मग तर सांगितलं ना, जे रासायनिक वापरत आहेत ते सरळ सांगतात की आमची एवढी झाडं गेली तेवढी झाडं गेली, तर आपल्यात तसा आणखी कोणताही प्रकार झालेला नाही. आणि आपल्यावर इतर बागेपेक्षा आपल्यात रोगराईचं प्रमाण खूप कमी आहे.
कमी म्हणजे रामा ॲग्रोटेक उत्पन्न वाढवतं, त्याचबरोबर तुम्हाला झाडाचं संगोपन देखील आपलं चांगल्या प्रकारे होतंय, माती जपाचं सुद्धा रामा ॲग्रोटेक करतंय, त्याच्याबरोबर तुमचं उत्पन्न वाढतंय, मालाचा दर्जा,
संगोपन करतंय, नाते आणि माती जपाचं काम रामा ॲग्रोटेक करतंय. म्हणूनच आम्ही प्रत्येक वेळेस म्हणतोय एकच ध्यास आणि शेतकऱ्याचा विकास, कारण ह्या धोरणावर फक्त आम्ही चालतोय.
विकास,
कारण बरेच जण तुम्हाला पण मला असंच एक सांगायचं आहे की तुम्ही शेती करत असताना जास्त वायपट चर्चा किंवा ऐकण्यात बसण्यापेक्षा तुम्ही शेतात जे मातीशी बोला, नाळ जोडा किंवा तुमच्या पिकाशी नाळ जोडा, त्याच्यावर तुम्हाला उत्तर ऑटोमॅटिक भेटते.
नाळ 100%.
कुठल्याही रोगाला किंवा वातावरणाला भ्यायची कारण गरज नाही. तुम्ही जर एकनिष्ठ राहिला किंवा संयम आणि सातत्यानं जर शेती केली ना, तुम्हाला कधीच प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमचं कधीच उत्पन्न म्हणजे डाळिंब हे जे आता चालले ना, डाळिंब लॉस लॉस लॉसमध्ये चालले, ते होणार नाही.
तसेच शेतकरी बंधूंनो, सांगायचा उद्देश एकच की आपलं जिद्द, मेहनत, चिकाटी, संयम, सातत्य, एकनिष्ठ ह्या गोष्टी जर आपण अंगीकृत केल्या आणि योग्य मार्गदर्शन जर आपल्याला मिळालं तर आपण डाळिंब बागेमध्ये 100% सक्सेस होऊ शकतो.
दाखवा, तुम्ही तुम्ही बघू शकता.
हे फक्त रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आज आपण शेतकरी मित्रांना डाळिंब उत्पादक जे आपले शेतकरी बंधू आहेत ह्यांना एक विश्वास देण्याचं काम आज रामा ॲग्रोटेक अत्यंत चांगल्या रीतीने करत आहे.
तर अशा पद्धतीने आपण हा कुंभार सक्सेस केलेला आहे. जर तुम्हाला जर अजून काय अडचणी असेल किंवा ह्या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काय अजून कमेंट असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता, किंवा तुम्हाला काय अडचणी असेल तर तुम्ही त्या दिलेल्या व्हिडिओवर जे नंबर आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला जर डाळिंबात उत्पन्न वाढवायचं असेल किंवा तुमचं जर डाळिंब चांगलं घडवायचं असेल तर एकदा रामा ॲग्रोटेकशी संपर्क करा.
सक्सेस करायचा
आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर अजून व्हिडिओ तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त अजून चांगले चांगले इतर पिकाचे पण पाहायला भेटतील.
लाईक.
आणि जास्तीत जास्त ह्या लोकांना शेअर करा, कारण तुमच्यामार्फत जर बाकीच्या बी शेतकऱ्यांचं काहीतरी कुठं तर काय लॉस होत असेल तर तो भरून निघेल. कारण रामा ॲग्रोटेक एकच तत्वावर काम करतंय की शेतकऱ्यांचा विकास, उत्पन्न आणि जमिनीची माती सुधारणं, म्हणजे तुमच्या जमिनीतला organic कार्बन वाढवायचं काम. कारण organic कार्बन जर कमी असेल तर एवढं उत्पन्न घडू शकत नाही. कारण ह्या पिकाला आपण मागच्या वर्षी यूज केल्यामुळं हा भाग आपल्याला ह्या वर्षी जास्त क्रिटिकल गेला नाही, एवढा वातावरण खराब असताना सुद्धा. तर तुम्ही बघितला आता हा व्हिडिओ, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा आणि तुम्हाला जर काय अडचण असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.